Pune अपघात प्रकरणामध्ये आता एक नवीन अपडेट समोर येते. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनूर यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोघांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोर्शे अपघात प्रकरणी ही पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वेदांच्या रक्तामध्ये फेरफार केल्या, रक्ताच्या अहवालामध्ये फेरफार केल्यानंतर त्यांना आता ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आता नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनूर यांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. अधिकची माहिती.
अगदी बरोबर आहे जान्हवी, केवळ तिघांना पोलीस कोठडी सध्या मिळाल्याची माहिती जी आहे ती सध्या कोर्टाकडून दिली जाते. खरं तर आज सकाळी जे आहे ते पहाटेच्या सुमारास या दोघांना अटक करण्यात आलेली होती आणि तिसरा जो आहे तो चतुर्थ श्रेणीचा कामगार आहे ज्यांनी पैसे घेतल्याचा आरोप करण्यात आलेला आहे. देवाणघेवाण जे पैशांची केली तर या चतुर्थ श्रेणीच्या कामगाराकडून जे आहेत ससूनमधील यांनी केलेली पाहायला मिळते. तर त्या अतुल घटकांबळेला दुपारी जे आहे ते पोलिसांनी अटक केली होती आणि या तिघांना जे आहे ते कोर्टामध्ये काही वेळापूर्वी हजर केलेलं होतं आणि आता या तिघांना देखील जे आहे ते 3 दिवसाची पोलीस कोठडी जी आहे ती कोठडी सुनावलेली पाहायला मिळते. 30 तारखेपर्यंत हे सगळेजण पोलिसांच्या ताब्यात असणार आहेत आणि त्यांना वेगवेगळ्या प्रकारचा तपास करायचा आहे. तिघांना समोरासमोर बसून जे आहे ते पोलिसांना या सगळ्या घटनेचा तपास करायचा आहे आणि त्यासाठी जे आहे ते पोलिसांनी ही कोठडी मागितलेली आहे.
जी
त्याचबरोबर जे रक्ताचे नमुने वेदांत अगरवालचे घेण्यात आलेले होते त्या रक्ताच्या नमुन्याची फेरफार जी आहे ती या दोघांच्या मुख्यतः मागणीतून झालेली होती. डॉक्टर अजय तावरे जे आहेत ते एक वरिष्ठ अधिकारी मानले जातात, ते डॉक्टर आहेत आणि त्यांच्या मार्फत हा सगळा बनाव जो आहे तो रचला गेलेला होता. त्यामुळे अजय तावरे यांना देखील 3 दिवसांची पोलीस कोठडी झालेली आहे आणि त्यांच्याकडून जो आहे तो अधिकचा तपास Pune पोलिसांना करायचा आहे. तसेच सीसीटीव्ही फुटेजेस जे आहेत ते Pune पोलिसांनी काही ताब्यामध्ये घेतलेले आहेत, त्या सीसीटीव्हीचा तपास करायचा आहे आणि त्या अनुषंगाने Pune पोलिसांनी 10 दिवसांचा जो आहे तो पोलीस कोठडी मागितली होती, परंतु कोर्टाने जी आहे ती 3 दिवसांची पोलीस कोठडी दिल्याचं सध्या पाहायला मिळत आहे.
जी जी
जान्हवी,
जी जी रोहन, पण आपण बघितलं ह्या संपूर्ण प्रकरणाकडे जर व्यवस्थित लक्ष दिलं तर आपल्या लक्षात येत आहे की विशाल अगरवाल जो वेदांतचा बाप आहे त्याने अपघात झाल्यानंतर खूप जलद गतीने ही सूत्र हलवलेली आहेत सगळीकडे. त्याने जसं की आपण म्हटलं कारची सुद्धा, कारमध्ये काहीतरी बिघाड झाला होता असं देखील त्याच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. त्यामुळे कारची देखील पाहणी करण्यात आली आहे. अगदी जलद गतीने त्यांनी सूत्र हलवल्याचे दिसतंय.
नक्कीच नक्कीच. खरं तर अगदी थंड डोक्याने जे आहे ते विशाल अगरवालने या सगळ्याचं प्लॅनिंग केलेलं होतं आणि तो काहीसा या सगळ्या प्लॅनिंगमध्ये पैशाच्या जोरावरती यशस्वी देखील झालेला होता.
जी
परंतु जो जनतेमधून रोष निर्माण झाला त्या रोषातून जे आहे ते पोलिसांनी अधिकची सूत्र फिरवली, वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी यामध्ये लक्ष घातलं, गृहमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घातलं आणि हा सगळा बनाव जो आहे तो बाहेर आला. त्यामुळे विशाल अगरवालला देखील या सगळ्या गुन्ह्यामध्ये जे आहे ते परत आरोपी केलेला आहे आणि विशाल अगरवालला देखील कोर्टासमोर जे आहे ते Pune पोलिसांच्या क्राईम ब्रांचने घेऊन आलेले आहेत आणि त्याची देखील पोलीस कोठडी जी आहे ती Pune पोलिसांनी मागितलेली आहे.
जी
त्यामुळे विशाल अगरवालचे पाय जे आहे ते दिवसेंदिवस या सगळ्याच्या माध्यमातून खोलात जात आहेत. त्यांनी जो जो बनाव रचला त्या सगळ्या बनावाचे वेगवेगळे गुन्हे जे आहेत ते Pune पोलिसांकडून दाखल केले जात आहेत. त्याच्यामुळे त्याला आरोपी केलं जात आहे आणि कोर्टाने न्यायालयीन कोठडी दिली असताना दुसऱ्या गुन्ह्यामध्ये आरोपी करून पुन्हा एकदा.
जी रोहन, या संदर्भात अधिक माहिती आपण घेतच राहू. तुर्तास धन्यवाद. डॉक्टर अजय तावरे, डॉक्टर श्रीहरी हळनूर यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. दोघांनाही 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. पोर्शे अपघात प्रकरणी ही पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे, तर आरोपी अतुल घटकांबळेला देखील कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वेदांच्या रक्ताच्या अहवालामध्ये फेरफार केल्याप्रकरणी त्यांना अटक करण्यात आलं होतं आणि आता त्यांना 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर या प्रकरणी त्याच्या वकिलाची देखील आता प्रतिक्रिया समोर आलेली आहे, पाहूयात.
पद्धतीने जे ब्लड सॅम्पल आहेत त्याच्यात छेडछाड केली असा त्यांच्यावर आरोप होता. त्या आरोपाखाली काल त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि रात्री त्यांना उशिरा अटक दाखवली. आज त्यांना हजर करत असताना पोलिसांनी सांगितलं होतं त्यांच्या पोलीस कस्टडीच्या कारणांमध्ये प्रामुख्याने की त्यांनी हे कोणाच्या सांगण्यावरून केलेलं आहे, तसेच ससून हॉस्पिटलचे काही CCTV footage आहेत ते त्यांना जप्त करायचे होते आणि त्यात यांचा सहभाग काय आहे, किती आहे हे सगळं निष्पन्न करायचं होतं. हे पाहत असताना आम्ही न्यायालयाला या ठिकाणी सांगितलं होतं की हा आरोपी त्यावेळेस हे सुट्टीवर होते, यांचा त्या ठिकाणी प्रत्यक्ष सहभाग काहीही नव्हता आणि जे सेक्शन यांना लागलेले आहेत ते सर्व सेक्शन बेलेबल सेक्शन आहेत. बेलेबल सेक्शन मध्ये न्यायालयाला PC देता येत नाही, पोलिसांना PC घेता येत नाही आणि ज्या सेक्शन मध्ये बेलेबल आहे त्या आरोपींना त्याच दिवशी जामीन द्यावा लागतो. परंतु पोलिसांनी रिमांड रिपोर्ट मध्ये जाणून बुजून या ठिकाणी 467 कलम फोर्जरीचं कलम लावलेले आहे आणि ते गृहीत धरून न्यायालयाने आज पोलिसांचे आणि आमचे आर्ग्युमेंट धरून 30 तारखेपर्यंत या प्रकरणात पोलीस कस्टडी ग्रांट केलेली आहे.
सर, किती दिवसांची सुट्टी होती काय तुमचं?
आमच्या क्लायंटचं असं म्हणणं आहे की ते 20 दिवसापासून सुट्टीवर होते, त्यामुळे.
तर पोर्शे अपघात प्रकरणी दोन डॉक्टरना अटक करण्यात आली आणि त्यानंतर आता त्यांना 30 तारखेपर्यंत कोठडी सुनावण्यात आलेली आहे. डॉक्टर अजय तावरे आणि डॉक्टर श्रीहरी हळनूर यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. दोघांनाही 30 तारखेपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. तर आरोपी अतुल घटकांबळेला देखील कोठडी सुनावण्यात आली आहे. हा तिथला वॉर्ड बॉय आहे, याला देखील पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.